एक अवघड कार्यक्रम. तर आता पाहूया महिला मंडळासाठी एक आता कार्यक्रम कोणता, एक ढोली बाजा. ढोली बाजा माहिती आहे तुम्हाला सर्वांना कसं वाजतो? हां, आता आपण हाताने वाजतो पण इथं तोंडाने वाजायचं. पाहूया एक ढोली बाजा संगीत. आता हे झालं ढोली बाजा, बरोबर आहे. पण आता याच्यामध्ये एक ताशेंदा आवाज असतो, तो कोणता असतो? आता हा झाला ढोल, पण ताशेंदा आवाज कोणता? आता हा झाला ताशेंदा आवाज. पण या ठिकाणी आपल्याला दोन्ही वाद्य एकत्र करायचे आहेत, आपल्याला दोन्ही वाद्य एकत्र करायचे आहेत आणि आपण ढोली बाजावरती लिजिम घेतो, हां, वरातीसमोर का बँड समोर, हे तुम्हाला सर्व माहिती आहे. पाहूया एक वेगळा कार्यक्रम. असा हा, वा वा वा. पुरुष मंडळ सर्वांचं महिला मंडळ स्वागत करतो, हां, अतिशय स्वागत करतो. कारण हां, आता पोरं कुठे गेले आपले? पोरं आपल्या गावात पोरं आहेत की इथं? पोरं कुठं? हां, एवढेच पोरं आहेत का? हां बघा, वा वा वा, काय पोरं बसले बघा ना. हां, आता खरंच पोराचं म्हणजे त्याच्या पाहायला वाटतं श्रीकृष्ण. हां, त्या कृष्णाचं वर्णन करायचं म्हणजे गोकुळाच्या कृष्णाचं वर्णन करायचं म्हणजे 6 महिने लागतात, 6 महिने. आता हे वर्णन की 2 मिनिटात. हां, कोणी नाक खाजीत आहे, कोणी शिंबूड काढताय, कोणी पाय वर करताय, कोणी अंग खाजीत आहे. अरे कृष्ण, म्हणून आमच्या समोरचे बसणारे मुलं म्हणजे कृष्ण समान मुलं, आणि घरी झोपणारे मुलं म्हणजे गाढवाची पिल्लं. हां, आता जे काही, हां, आता जे काही घरी झोपले त्यांना काही माहिती आहे काय काय खेळ चालला का? हां, काहीच माहीत नाही. पण एक, हां, आता काय कोणी नाव काय भाऊ तुझं? कोणी प्रकाशराव ठेवीन काय नाव? हां, प्रकाशराव. हां, कोणी प्रकाशराव नाव ठेवीन, कोणी काय ठेवीन, हां, कोणी पोपटराव नाव ठेवीन. नुसतं नाव ठेवलं काय कोणी काही, हां, कोणी पोपटराव, पण पोपटाचा आवाज काढता येतो का? नाव कोणी काही ठेवून. हां, प्रकाशराव दिवसा कधी घेऊन बघायचं. हां, बरोबर. म्हणून तुमचं एक तुमच्यासाठी एक वाद्य सादर करतो. आता एक दुर्मिळ वाद्य लहान मुलांसाठी, पाहूया हे वाद्य कुठलं आहे.
संपली टाळी. वा वा. आता पाहूया, मी काही वेळेस महिला मंडळ सुद्धा बोलणार आहे. ज्या महिला मंडळ चांगलं गाणं गाता येते त्यांना मी नंतर बोलणार आहे. पण तोपर्यंत आमचे सहकारी कलाकार आदरणीय सानव महाराज लाड सर यांचे मनापासून स्वागत आहे. मी आता त्यांना विनंती करतो की अजून आपण एखादं सुंदरसं तुम्हाला सर्वांना आवडणार असं गाणं या ठिकाणी सादर करतील. पाहूया एक वेगळा कार्यक्रम.
हॅलो हॅलो हॅलो
हां, अजून कार्यक्रम पुष्कळ आहे. तुम्हाला एक दूरदर्शनवर दाखवलेला कार्यक्रम तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. एकच कलाकार काय करू शकतो, पीटी मीच वाजवणार, गायन मीच करणार आणि वाद्य सुद्धा मीच वाजवणार. मग गाणे हे तुम्ही ओळखायचे. हा, गाणे हे तुम्ही ओळखायचे. तर पाहूया एक सुंदरसा कार्यक्रम.
जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार,
वा वा.
जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार
शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार, जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार,
शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
जय भवानी बोलून उचलिले हत्यार,
जय भवानी बोलून उचलले हत्यार,
ही करून गर्जना महादेव हर हर,
ही करून गर्जना महादेव हर हर.
शिर छाटून पाडिले दुश्मन धरतीवर, शिर छाटून पाडिले दुश्मन धरतीवर, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
या रायगडावरती माझ्या शिवबाची मूर्ती,
या रायगडावरती माझ्या शिवबाची मूर्ती,
गेले राजे होऊन या महाराष्ट्रावरती,
राजे होऊन या महाराष्ट्रावरती.
केलं महाराष्ट्रात सोनं माझ्या शिवबान थोर, केलं महाराष्ट्रात सोनं माझ्या शिवबान थोर. कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
जवा काढायची बाहेर त्याची चमचमती धार, जवा काढायची बाहेर त्याची चमचमती धार. कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार, कशी घुसत यार पार शिवरायाची तलवार.
वा वा, टाळ्या टाळ्या. आपण या गायक मंडळीसाठी टाळ्या. वा वा, एवढं सुरेल गाणं झालंय. आणि म्हणून खरं तर आमचे पेटी मास्तर, आमचे गायक मंडळी सर्वांना धन्यवाद देतो. अतिशय असा उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला एक सांगायचं आहे, महिला मंडळ
बसा बाया बसा, लय उठाउटी चालली बाया तुमची. मपला बाया घाम पाडलाय तुमचं काय बाया? हा हा बसा बाया बसा. हा बापरे, विनंती बरं का तुम्हाला, विनंती आहे विनंती. हा
आणि म्हणून एक सांगत तात्पर्य, आता बघा हे वाद्य शिकलो कसं, आता एक सांगतो, हे लहानपणीपासून कसं वाद्य शिकलो. मला महाराज एवढा नाद होता लहानपणीपासून. गावात कोणताही कार्यक्रम लागला, जागरण गोंधळाचे कार्यक्रम असेल, लग्न सोहळा असेल, तुम्हाला माहिती लग्न कसे होते पहिले, हां पिपळाचे मंडप असेल, ते तुम्हाला तेव्हा माहिती आहे, तुम्हाला काही सांगायचं गरज नाही. आता सगळं बदललं आहे, पण त्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी जायचं.
बाया नाव काय बाई? हा काय?
वा वा वा, सई सोमनाथ सोनवणे, वा वा. बघा या छोट्या ताईंनी 200 रुपयांचं बक्षीस हां त्यांच्या आईला दिलेलं आहे आणि म्हणून त्यांचे मनापासून स्वागत आहे.
हां
अरे वा वा वा, अच्छा बाई, अच्छा अच्छा, ओके बरं का.
हां बघा, हां आमच्या छोट्या ताई काय म्हणत्या, मला संगीत आवडतो. वा वा, खरंच त्यांच्या खरंच मी ताईंच्या आईवडिलांना विनंती करतो की संगीताचा त्या ताईला नाद आहे बरं का. खरं ते त्यांनी आता कुठंतरी क्लासमध्ये या ताईला टाकायला हरकत नाही. हां, गायन वगैरे क्षेत्रात चांगलं नाव कमी आहे बरं का, म्हणून ताई त्याचा वापर तुम्ही नाही केला. तुम्ही घुटके मारले, हां घुटके खाले, भिंती पिचकाऱ्या मारल्या, भांडणं आणले, तुम्ही त्याचा वापर नाही केला, त्याचा वापर मी केला. कसं केला? आणि म्हणून एक सांगतो की जसं रावणाने सीता पळून नेली तर पूर्ण रामायण घडलं, तसं आमच्या वाद्य, आमच्या थुकेपासून वाद्य काय घडलं हे मी सांगतो. कसं बघा, कसं म्हणजे रूप कसं आलं तर पाहूया. आता तोंडात थुकाल्यानंतर काय होतं, कसा आवाज येतो बघा. सुरुवातीला मी गाणं ऐकलं तिथं, कुठं तिथं रेकॉर्डिंग ठिकाणी, आणि हे नंतर वाजायला मी सुरुवात केली, तर हे वाजायला सुरुवात केली, हे असं घडलं. पण त्याच्यानंतर प्रॅक्टिस केली, मग बघा 25 ते 30 वर्षाचा अनुभव सांगतो. प्रॅक्टिस केली तर काय, मग कोणतं वाद्य घडलं, आता हे वाद्य घडलं. पण याच्यानंतर पुन्हा रियाज केला, पुन्हा प्रॅक्टिस केली. तुम्हाला माहिती आहे का, आता मी सिने तारगाव वर्षा उसगावकर त्यांनी सुद्धा सांगितलं की फक्त झोपेतच माझं तोंड बंद आहे, दिवसा कुठं असेल तरी माझी प्रॅक्टिस चालू असते. म्हणजे काय, हे कुठं चालूच, हे बंद नाही. हां, ही प्रॅक्टिस म्हणजे महाराजांना माहिती आहे. आता ज्यांनी सुंदरसं पखवाज वादन केले आमचे लाड महाराज, यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांना माहिती आहे की आपण 10 वर्ष कमी कमी पखवाजामध्ये घासले असतील, बरोबर आहे, 10 वर्ष, आणि म्हणून एवढं येतं, एवढं सोपं नाही आहे, हे 25-30 वर्षाची गोष्ट आहे. पण पाहूया, पण नंतर प्रॅक्टिस केली, मग काय घडलं, मग कोणतं वाद्य घडलं, टाळी समजली, टाळी. वा वा वा, उठू नका अजून एक अर्धा घंटा उठू नका, कारण मी एवढं दूरून आलोय, फक्त तुम्हाला एक कला वेगळी दाखवणार. हां बसून घ्या एक 20 मिनिटं.
अपना करेंगे
वा वा वा, काय सुंदर गीत आहे.
ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे ये वतन तेरे लिए। हो दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ये वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है। हम जिएंगे और मरेंगे ये वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए। आ दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए।
वा वा,
गेल्या 8 दिवसापासून
ओळखायचं. हा, ही स्पर्धा आहे, ही स्पर्धा आहे. पाहूया कोण कोणाला किती नाद आहे, कोणाला छंद किती आहे हे कळणार या ठिकाणी. तर आता एक 15, आता कार्यक्रम मोठा आहे, पुष्कळ मोठा आहे, पूर्ण आता वेळ कमी आहे, कारण आपले दुसरे महाराज या ठिकाणी आपल्यासमोर काही सुंदरशी कला सादर करतील. पण मला वाटतं आपलं गाव एवढं मोठं आहे आणि
कालिंदा मनोहर सोलाट यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस.
काय हरकत नाही, आपण सर्वांनी या जिवंत कलेवर बक्षीस द्या. कारण कसं आहे, मला काही गव्हर्नमेंटचं कुठलं मानधन नाही बरं का. कारण कसं आहे, तुम्हाला एक आपण जिवंत कले प्रेम केलं पाहिजे. कारण आमची जी कला आहे, आता मी सुवर्ण सहसा मला तरी म्हटलं की आमचं जी जीवन आहे ह्या कलेवर आहे. हां, आपलं कुठलं काही मानधन बाकीचं सरकारचं गव्हर्नमेंटचं कुठलं काही नाही, पण आपण सर्वांनी सहकार्य करणं हे आपलं काम आहे. आम्ही जिवंत कले प्रेम करा. पाहूया आता एक आगळा वेगळा कलाकार काय करू.